मित्रांनो, आपली तब्येत बरी नसली की आपण डॉक्टरकडे पळतो, आपल्याला काहीतरी आजार झाला की आपण डॉक्टरकडे पळतो, आपल्याला काहीतरी खर्चटला, आपल्याला काहीतरी लागला, आपला ऍक्सिडेंट झाला तर आपण डॉक्टरकडे पळतो. पण आज आपण एका अशा डॉक्टरला बघणार आहे जो लोकांच्या ढोंगणामध्ये अंगठा घालतो आणि लोकांना बरं करतो. मित्रांनो, सकाळी अशाच रील्स बघत होतो आणि रील्स बघता बघता रील्स स्क्रोल करता करता ह्या डॉक्टरची रील्स आली. डॉक्टर लोकांच्या ढोंगणामध्ये अंगठा घालून लोकांना काड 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 हाडं मोडून लोकांना सरळ करत होता, लोकांना बरं करत होता. हा डॉक्टर कुठल्या शाळेमध्ये शिकायला होता, कुठल्या हायस्कूलमध्ये शिकायला होता, कोणत्या कॉलेजमध्ये शिकायला होता आणि कुठली डिग्री या डॉक्टरकडे आहे तेच नेमकं मला समजून झालंय. लोकांना असा पकडतोय, काड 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 मोडतोय आणि लोकांना दोन मिनिटात बरं करतोय. तर चला मित्रांनो, आपण वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याच्या अगोदर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा आणि तुम्हाला पण जर कसला आजार असेल किंवा तुम्हाला बरं वाटत नसेल, तुमचं अंग सगळं दुखत असेल, हाडं मोडायचे असतील काड काड काड, तर या डॉक्टर साहेबांची तुम्ही भेट घेऊ शकता किंवा यांची अपॉइंटमेंट घेऊ शकताय. हे असं कपडे काढून नागडं उघडं करून लोकांना तपासणारा डॉक्टर मी आयुष्यात पहिल्यांदा बघतोय. तिच्या आईच्या गावात ह्या डॉक्टरला आता बघून मला जळण व्हायला लागली आहे, माझ्या ढोंगणाला आग पेटायला लागली आहे. बाबा, मी डॉक्टर की शिकलो असतो, डॉक्टरची डिग्री घेतली असती तर ह्या डॉक्टरसारखं काहीतरी केलं असतं. पण असू दे सोडा, आपलं नशीब गांडू आहे त्यामुळे काय आपलं काय चालत नाही. पण ह्यो डॉक्टर बघा इकडं तिकडं मोडतोय, लोकांचे कपडे काढून लोकांना सांगत नाही की बाबा तुम्ही टॉवेल घ्या वरती किंवा कपडे चांगली घालून या. नाही, हे असंच मोडायचं काड कुड कुड आणि यांचं असं चालू आहे बघा हे.
मेरे खोपड़ी में कितना टेंशन है तेरे को मालूम क्या? दवाई है रे.
आता मित्रांनो, ह्यो डॉक्टर नेमका असं का करतोय, असं का वागतोय, अशा रील्स बाबा व्हायरल होण्यासाठी किंवा ह्याचं फॉलोअर्स वाढण्यासाठी ह्यो करतोय का, याचं क्लिनिक चालत नाही, ह्याच्या दवाखान्यात कोण येत नाही म्हणून अशा रील्स या घाणघाण रील्स बनवून लोकांना पोस्ट करून दाखवतोय, आपल्या अकाउंटवरती पोस्ट करतोय, लोकांच्या पुढ्यात असला हे नंगा नाच करतोय. आता समजा हा माझा व्हिडिओ या डॉक्टर साहेबांनी बघितला आणि म्हणणार अरे माझं बरोबर आहे, माझी ही डिग्री आहे, मी असंच करू शकतोय, तसंच करू शकतोय. अहो डॉक्टर साहेब बरोबर आहे, तुमचं सगळं बरोबर आहे, तुम्ही मोठे डॉक्टर असशीला, पूर्ण देशातलं पूर्ण आशिया खंडातलं टॉपचे डॉक्टर असशीला, पण हे असं हे सगळे हे जरा रिवाइंड करा व्हिडिओला आणि बघा जरा जाऊन तुमच्या अकाउंटवरती कसले कसले व्हिडिओ पोस्ट करताय तुम्ही. व्हिडिओ पोस्ट केलं पाहिजे डॉक्टर साहेब, पण कसलं केलं पाहिजे बाबा, लोकांना बरं करतोय, लोकांचे हाडं वगैरे मोडतोय एवढ्यापर्यंत ठीक होतं, पण तिच्या आईला ढोंगणात वगैरे बोटं फोटं घालून तिच्या आईला कसं डॉक्टर साहेब कसं जमतं तुम्हाला हे सगळं? लोकांच्या ढोंगणाचा वास कसा काय घेता तुम्ही सांगा मला? लोकांच्या ढोंगणाचा वास कसा काय सहन होतो काय माहिती आहे डॉक्टर साहेबांना? काहीतरी मोठी आध्यात्मिक चमत्कारिक शक्ती आहे या डॉक्टर साहेबांच्याकडे. मित्रांनो, मी जन्माला येऊन चूक केली का काय मला समजून झालं. हे असलं व्हिडिओ बघण्यापेक्षा मी तिच्या आईला जन्माला आलो नसतं तर बरं झालं असते. हे डॉक्टर साहेब इथं पोटात हात घालतोय त्या ताईंच्या आणि काड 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 पोटातले हाडं मोडतोय. अरे डॉक्टर मामा, डॉक्टर काका, डॉक्टर दादा, डॉक्टर साहेब, त्या पोटामध्ये हाडं नसत्यात हो, आज बरकाडे असतात, वर छाती असते, इथं छातीचा पिंजरा असतोय, मागं मणका असतोय, ही मान आहे, हे डोका आहे, हे सगळं आम्हाला माहिती आहे, पण पोटात हे काड कुड हा हिला कुठनं शक्ती आली या डॉक्टर साहेबांच्याकडे काय माहिती. आणि हे फेमस डॉक्टर साहेब इथं या ताईंचा आता पोटाचा इलाज करायला लागले. ते पोटामध्ये गॅस झाले जास्त म्हणून हे डॉक्टर साहेब या ताईंचा इलाज करायला लागले. ते पोटात असं दाबून गॅस काढायला लागले. ते काढ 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 हाडं मोडायला लागले ते. अहो ताई दुकानात जाऊन दहा रुपयाचा इनो घेतला असता का नाही, सगळं गेलं असतं खाली फास करीन. या ताईंच्या पोटाकडे बघून मला तरी वाटायला लागले या ताई तिच्या आईला चार पाच महिने काय पादलेलाच नाहीत वाटतं, टूर टूर टूर. त्यामुळे हे गॅस एवढं मोठं साठलंय आणि ह्या डॉक्टरांच्याकडे दवाखान्यात आल्यात सगळं दाखवायला.
Take a breath. Relax. One again.
क्यू हिला डाला ना तिच्या आईला काय फिलिंग आहे डॉक्टर साहेब. ती पोरगी पण हसती, काय लाजली तोंडात. अगं तुझं काय केलं ते डॉक्टर साहेबांनी बघ. डॉक्टर साहेब चांगले आहेत, तुम्ही पण चांगला आहे, पण तुम्ही हे जे येडचाळ करताय, तुम्ही जे ही ट्रीटमेंट देताय डॉक्टर साहेब, ते हे सगळं चार भिंतीच्या आत करताय की नाही, ते आतच ठेवा की कशाला लोकांच्या पुढ्यात सगळ्या सोशल मीडियावर नाही तर असं टर्कन चिपळत आहे. डॉक्टर साहेब असे मिठी मारून हाडं मोडतायत. कुड कुड कसला डॉक्टर झालाय काय समजणं झालंय. हिथं बोट लावले की मोडतंय, कुड हिथं बोट लावले कुड, असं नुसतं स्पर्श केला कुठेतरी कुड. अरे काय कुठनं कुठनं हाडं मोडतोय तिच्या आईला, जरा चांगला वाग रे. नुसते हाडं मोडून मोडून लोकांची पाक आतलं सगळे सापळा मोडून काढशील.
तुमच्यासाठी काही
आणि ही पुढे उभारलेली ताई बघा, तिच्या आईला हिचं काय झालं हिचं हिलाच माहित नाही. ताई जाऊन व्हिडिओ बघ जा त्या अकाउंटवरती डॉक्टर साहेबांच्या, तुझ्यासोबत काय झालंय नेमकं, म्हणजे ताईला समजेल की बाबा ट्रीटमेंट काय असते आणि कशी असते, तिला कसली ट्रीटमेंट मिळाली. ह्या डॉक्टर साहेबांनी नुसती अशी काड तिची हाडं मोडली ताईची, ताई हसायला लागली. <laughs> जरा चांगलं वागा रे.
Take a breath now. Relax. Okay, one again. Take a breath. Relax.
अरे फेमस डॉक्टर येड्या डांगीच्या जरा सुधार रे. त्या ताईचे हात घालून तू लागला चान्स मारायला, आम्हाला कळत नाही रे. सुधार की बाबा. मी काय म्हणतोय की बाबा मी मगापासून तुला सांगतोय की तू सगळं कर, तू सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहेस, तू डॉक्टर आहेस, तू फेमस डॉक्टर आहेस, तू लोकांची हाडं मोडतोयस, काढ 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 लोकांना बरं करतोयस. पण मी काय म्हणतोय की तू बाबा हे जे करतोय चार भिंतीच्या आत ठेव रे, हे बाहेर लोकांना दाखवू नकोस, नाहीतर आमच्यासारखे लोक मग कशी बडबडत्यात बघितच ना, उगाच तुलाच उद्या नावं ठेवणार. आता त्या ताईच्या तू काय करत आहेस तुलाच माहीत, वरती केलंस असा हात घातलास, त्या ताईला काहीतरी वेगळंच फील व्हायला लागलेलं आहे. उगाच कसं आहे डॉक्टर साहेब, मी आणि काहीतरी लय बोललो म्हणजे उगाच आणि काहीतरी होईल. उगाच कसं आहे माहिती आहे का, तुमचं तुम्ही सुधारायचं बघा.
एकदम सो जाना सो जाना सो जाना सो जाना. सांस लेना, छोड़ना है सांस.
मित्रांनो या डॉक्टरला पण लाज नाही आणि हिच्या पेशंटला पण लाज नाही. तिच्या आईला आतलं बाहेरलं सगळं दिसतंय, सगळं तिच्या आईला उघडं करून ही डॉक्टर बशी येते ते. खरं मित्रांनो तुम्हाला एक रियालिटी सांगतो, आमच्या गावाकडे किंवा गावाकडचं वातावरण जे असतंय, गावाकडे एखाद्या माणसाला बरं नसलं तर ते डॉक्टरकडे जातात, डॉक्टरकडे गोळ्या घेतात, इंजेक्शन घेतात, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी डॉक्टर त्याला बरं करतोय. डॉक्टरला आपल्याकडची लोक देवासमान मानतात आणि ह्यो डॉक्टर बघा इथं काय करतोय. बाबा मी काय म्हणतो, या ताईला का कळत नाही आपण डॉक्टरकडे निघालोय असं करून हाडं मोडून घ्यायला ट्रीटमेंट करायला निघालोय तर आपण बाबा लांबडी सडक अशी कपडे घातली पाहिजेत, हिला का कळत नाही बाबा आपण साडी वगैरे घालून मोठी भरजरी कपडे घालून गेलं पाहिजे, असं काय असं कळत नाही. हे आल्या एवढं घालून डॉक्टरनं उचललं आणि सगळंच उचललं. मग आणि डॉक्टरच्या अकाउंटवरती काय असले रील्सच सगळ्या व्हायरल आहेत, बाकी काय नाही. बाबा हे काय खरं नाही बाबा, हे जो इफेक्ट आहे की नाही हाडं मोड त्याला कुडूक कुडूक कुडूक, हे नाही vanva आणला या डॉक्टरच्या पाक क्लिनिकमध्ये, या डॉक्टरनं पाक वनवाच केला. काय चाललंय डॉक्टर साहेब, इकडं हात केला की मोडतं, इकडं हात केला की काड दिशी काड दिशी कूड दिशी. ह्या असल्या डॉक्टर्सने डिग्री कोण देतंय काय माहीत. आणि या डॉक्टर साहेबांच्याकडे आलेली ही ताई बघा, तिच्या आईला चांगल्या घरातली दिसते, चांगली चुंगली तिच्या आईला जाडजूड झालेली, चांगली लग्नाला आली या. आणि ही अशी भोंगळी का बसली असेल, ताईला का कळत नाही बाबा पण मोठी कपडे घातली पाहिजेत. आपण डॉक्टर साहेबांच्याकडे निघालो ट्रीटमेंट घ्यायला, ह्या डॉक्टर साहेबांच्याकडे जेवढे जेवढे पेशंट येत आहे, जेवढ्या जेवढ्या ताई येतात त्यांना मी एकच सांगतोय बाबा मोठी कपडे घाला आणि घ्या की मोडून हाडं कडा कडा कुडू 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 कशी पाहिजे तशी घ्या. त्या डॉक्टरच्या क्लिनिकमध्ये लोळा अशी लाल लाल हिकंड तिकंड अशी लोळत बसा, तुम्हाला कोण विचारलंय नाही. अरे कपडे तरी सुधीने घाला रे, आणि घालताय ते घालताय. मी तुम्हाला काय सांगितलं, तुमचं व्हिडिओ हे पोस्ट करू नका सोशल मीडियावरती, लोक बघतात, बारकी पोरं बघतात, आमच्यासारखी छोटी छोटी पोरं बघतात आणि मग असं करतात, समजत नाही का डॉक्टर साहेब? आणि ह्यो डॉक्टर बघा, ह्यो नुसता असा असा हात फिरवायला लागलाय, असा करून असा करून, आमचा हात इथं मोडन, असा वाखिवला तरी हलवला तरी मोडना, आणि त्या ताईचा कुडूक कुडूक. अरे काय कुठली शक्ती आली रे बाबा तुझ्याकडं? हा डॉक्टर उगाच झालास तू, तू एखादा तांत्रिक बाबा व्हायला पाहिजे होतास.
एकदम छोड़ एकदम रिलैक्स। एक लंबा सांस लेना, छोड़ेंगे,
क्यों फिर से हिला डाला ना, ए, ए, उ, काय तिच्या आईला. डॉक्टर साहेबांच्याकडे कोणाचं लक्ष नाही, त्या ताईकडे कोणाचं लक्ष नाही, लक्ष तर केंद्रस्थानावरतीच आहे. आणि सगळं सोशल मीडिया, सगळं इंस्टाग्राम, सगळं व्हिडिओ, सगळं अल्गोरिथम ह्याच्यावरतीच चाललंय. जो दाखवणार तोच फेमस होणार, जो दाखवत फिरणार तोच फेमस होणार, जो सगळं काढून दाखवणार तोच व्हायरल होणार. आजकाल मित्रांनो कसं झालंय, खरी रिअलिटी सांगू तुम्हाला, आपण बटन घालून व्हिडिओ केला की तुम्हाला एक व्ह्यू पडणार, असं केलं की दोन व्ह्यू, असं केलं की शंभर, असं केलं की दहा हजार, दहा लाख, वीस लाख, पूर्ण भोंगळ झालं की नाही डायरेक्ट मिलियनमध्ये रात्रीत व्हायरल. ही आजकालची खरी परिस्थिती आहे.
बात तो सही है.
आणि ही परिस्थिती आता मित्रांनो प्रत्येक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला बघायला मिळते, आपण बघतोय. आता मी काय म्हणतो, हे डॉक्टर साहेब असं मी नावं ठेवतोय असं नाही, डॉक्टर साहेब करत असतील काहीतरी ट्रीटमेंट देत असतील, पण ह्या असं तिच्याला एवढे एवढे कपडे घालून येतात ही बायका बिका पुरी आल्या तिथं, त्यांचं व्हिडिओ कशाला आपण पोस्ट करायचं? त्यांना सांगून यायचं बाबा वडणी घेऊन या, मोठा पंजाबी ड्रेस घालून या, साडी घालून या आणि तुमचा मग व्हिडिओ बनवूया, तुम्हाला सोशल मीडियावरती व्हायरल करतो असं सांगायचं. ते ह्यांचं असं काय नाही, डॉक्टर बी येड्या डांगीचं आणि ह्याचं पेशंट बी येड्या डांगीचं.
एकदम रिलैक्स, एकदम रिलैक्स, एक लंबा सांस लेंगे,
मित्रांनो, बघितलं ना, आपल्या देशामध्ये एवढी बेरोजगारी का पसरत आहे तुम्हाला माहिती आहे ना? आता ही लोक बघा, हे असे दाबून दाबून लोकांचे हाडं मोडून लोक पैसे घेतात ही डॉक्टर साहेब. आणि आपण काय करतोय? आपण लोकांच्यात हमाली करतोय, आपण लोकांच्यात कामाला जातोय, आपण सेंटरिंग करतोय, लोकांची घरं बांधतोय, लोकांची घरं पाडतोय, तरी आपल्याला दिवसाला दोनशे आणि तीनशे चारशे शिवाय हजेरी कोणीही देत नाही. आणि ही लोक एका पेशंटकडनं दहा दहा पंधरा पंधरा हजार घेतात हाडं मोडून. त्यांचं असं सगळं आता काय बोललो असतो, पण कसं आहे, कॉपीराईट येतो बाबा. इंस्टाग्राम पण लय आता स्ट्रिक्ट झालंय. इंस्टाग्राम दाद्याला पण माहिती झालंय की बाबा थोडं असं काहीतरी केलं की नाही की असं डायरेक्ट व्हिडिओ उडवतोय कच्चे दिवशी.
सुपला शॉट.
तर मित्रांनो, मी काही जास्त या डॉक्टर साहेबांना बोलत नाही. मला एकच म्हणायचं, हे डॉक्टर साहेब हिंदी असू देत किंवा मराठी लँग्वेजमधनं असू देत, यांनी जरा सुधारलं पाहिजे. हे डॉक्टर चांगला आहेत, पण यांनी असला आलतू फालतू व्हिडिओ करणे असं डायरेक्ट पब्लिकमध्ये असं सोशल मीडियावरती नाही टाकलं पाहिजे. यांचं फॉलोअर्स वाढतात, यांना लोक कसं म्हणतात काय माहीत, पण मला तरी हे जरा वेगळंच वाटलं. कसं वाटतंय बघा तुमचं, कसं काय तुम्ही करताय बरोबर आहे, पण कसं आहे लोकांना कसं वाटतंय, मला कसं वाटतंय, बघणाऱ्याला कसं वाटतंय. तुमच्याकडे कोण बघत नाही, त्या बाईकडे पोरीकडे कोण बघत नाही, जे बघतात त्याच्याकडेच बघतात. फक्त एकच शब्द मी वापरेल, डॉक्टर साहेब जरासं सुधरा. तर मित्रांनो, इथंच आता आपण थांबूया. आपले व्हिडिओ फक्त आणि फक्त comedy आणि एंटरटेनमेंटसाठी असतात, बाकी कोणी याला पर्सनली किंवा वैयक्तिक घेऊ नका. आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा भावाला. आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकमध्ये पाहिजे तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून सांगू शकताय. बाकी काय नाही, हसत खेळत मजेत राहा. धन्यवाद.